ही जी आई आहे हे तुमचं दैवत आहे, हे तुमचा अल्लाउद्दीनचा चिराग आहे. आई तुम्हाला पटकन समजते, आईची माया तुम्हाला पटकन समजते, कारण तुम्ही जे मागाल ते तुम्हाला आई देत असते असा तुमचा भास असतो. परंतु तुमच्यावरती जितकी आई प्रेम करते त्याच्या कितीतरी पटीने तुमचा बाप प्रेम करत असतो. फक्त हा बाप तुम्हाला कळत नाही, बाप तुम्हाला दाखवून देत नाही, कारण बाप तुमच्या घराचा सरदार असतो आणि सरदाराला माहित असतं की मी जर ढासळलो, मी जर थकलो, मी जर हारलो, हे माझ्या घरच्यांना कळलं तर 100% माझं घर सुद्धा हारेल. म्हणून बाप तुमचा आयुष्यात कधी हारत नाही आणि हारलं तर तुम्हाला दाखवत नाही. लक्षात ठेवा, मुलांना जन्म देणारी आई मात्र सारे जगाला कळाली. 2 मिनिटात तुम्हाला तुमचा बाप सांगणार आहे बाप काय असतो. आईच्या आणि बापाच्या मायेची कधीच तुलना होऊ शकत नाही जगामध्ये, करायची पण नसते. पण दोघांच्या दृष्टिकोनामध्ये छोटासा फरक असतो, लक्षात ठेवा. मुलांना जन्म देणारी आई मात्र साऱ्या जगाला कळाली, परंतु जन्म बीज रोवणारा बाप मात्र सहजासहजी कुणाला कळत नाही. लक्षात ठेवा, मुलांना चांगल्या शाळेत घालायचं हा असं हक्कानं सांगणारी आई मात्र साऱ्या जगाला कळाली. पोरांना एवढं दिसतं, ज्यावेळी बाबा येतो आई म्हणते आपल्या पोराला चांगल्या शाळेत घालायचं बरं का, चांगल्या शाळेत घालायचं बरं का, बाप चांगल्या शाळेत नेऊन घालतो. तुम्हाला वाटतं माझ्या आईनं सांगितलं म्हणून मला चांगल्या शाळेमध्ये घातलेलं आहे. पण लक्षात ठेवा, मुलांना चांगल्या शाळेत घालायचं हा असं हक्कानं सांगणारी आई मात्र साऱ्या जगाला कळाली, परंतु डोनेशनचं ओझं होणारा बाप मात्र सहजासहजी कुणाला कळत नाही. पोरगा आजारी पडलं, दवाखान्यात न्यायला हवं, तुम्ही आजारी पडता आई जवळ जाऊन बसता, बाबा घरी येतात, पटकन आई म्हणते पोराला दवाखान्यामध्ये घेऊन गेलं पाहिजे, पोरगा आजारी पडलंय. बाप येतो पटकन तुम्हाला दवाखान्यामध्ये घेऊन जातो. तुमच्या माइंडमध्ये एवढंच बसलेलं असतं की माझ्या आईनं बाबांना सांगितलं की बाबांना तर पोरग्याला दवाखान्यामध्ये घेऊन जायचंय. पण लक्षात ठेवा, पोरग आजारी पडलं, दवाखान्यामध्ये घेऊन जायला हवं अशी काळजीपूर्वक सांगणारी आई साऱ्या जगाला कळाली, परंतु दवाखान्याचं बिल भरणारा बाप मात्र सहजासहजी कुणाला कळत नाही. पोरगी मोठी झाली, बघा, पोरगी मोठी झाली, तिच्या लग्नाचं बघायला हवं असं काळजीपूर्वक सांगणारी आई मात्र साऱ्या जगाला कळाली. प्रत्येक आईला काळजी असते, पोरगी मोठं होईल, बापाला सांगितलं पाहिजे, कारण लग्नाचं तिच्या बघायला हवं. प्रत्येक आईला असं वाटतं, म्हणून आई काळजीने सांगते पोरगी मोठी झाली, तिच्या लग्नाचं बघायला हवं. ही सांगणारी आई साऱ्या जगाला कळाली, परंतु पोरीला चांगलं स्थळ मिळावं म्हणून पायातलं पायतान झिजवणारा बाप मात्र सहजासहजी कुणाला कळत नाही. पोरांना चांगली कपडी घ्यायला हवेत हा, बघा, प्रत्येक आई सांगते, सण आला की बाबांना सांगत असते, सण तोंडावरती आलाय, पोराला चांगली कपडे घ्यायला पाहिजेत, शेजारच्या मुलीने कपडे घेतलेत, शेजारच्या मुलाला कपडे घेतलेत, आपल्या पोराला पण कपडे घ्यायला पाहिजेत. तुम्ही फक्त ऐकत असता आणि ज्यावेळी कपडे येतात तुम्हाला एवढंच वाटतं की माझ्या आईनं सांगितलं म्हणून माझ्या बाबाने कपडे घेतले. पोरांना तसं नसतं, लक्षात ठेवा. ज्यावेळी लक्षात ठेवा, मुलांना चांगली कपडे हवेत हा असं हट्टानं सांगणारी आई मात्र साऱ्या जगाला कळाली, परंतु स्वतः फाटकी कपडे घालून मुलांना नेटकी कपडे देणारा बाप मात्र सहजासहजी कुणाला कळत नाही. लक्षात ठेवा, पोरीचं लग्न मोठ्या झोकात करायचं. प्रत्येकाची आई सांगत असते, एकुलते एक पोरगे, तिचं काही कमी पडता कामा नये, पोरीचं लग्न मोठ्या झोकात करायचं असं तोऱ्यात सांगणारी आई मात्र साऱ्या जगाला कळाली, परंतु पोरीच्या लग्नासाठी मित्रांच्याकडे पदर पसरणारा बाप मात्र सहजासहजी कुणाला कळत नाही, सहजासहजी कुणाला कळत नाही. मुलीच्या लग्नामध्ये चार चौघात, मुलीच्या लग्नामध्ये चार चौघात मुसू मुसू रडणारी आई मात्र साऱ्या जगाला कळाली. लक्षात ठेवा, पोरीने तुम्हाला सांगतो, प्रत्येकाला वाटतं माझा बाप कधी रडत नाही. मी तुम्हाला बाप तुम्हाला कधी रडतो हे तुम्हाला पुढे सांगणार आहे, तुमचा बाप काय असतो ते. पण लक्षात ठेवा, मुलीच्या लग्नामध्ये चार चौघात मुसू मुसू रडणारी आई मात्र साऱ्या जगाला कळाली, परंतु काहीतरी निमित्त करून आडोशाला जाऊन ढसा ढसा रडणारा बाप मात्र कधीच कुणाला कळाला नाही, कधीच कुणाला कळाला नाही. लक्षात ठेवा, आईच्या आणि वडिलाच्या मायेमध्ये मी तुलना अजिबात करत नाही, परंतु दोघांच्या दृष्टिकोनामध्ये 100% फरक असतो. आई काय असते आणि बाप काय असतो. निसर्गानं तुम्हाला सवय लावलेली आहे, हे निसर्गानं तुम्हाला हे दाखवून दिले. आईच्या आणि वडिलाच्या मायेमध्ये दृष्टिकोनामध्ये काय फरक असतो लक्षात ठेवा. मातानो मला सांगा, प्रत्येक जण माता मुलाला काखीला घेते, कडेवरती घेते, बाप मुलाला खांद्यावरती घेतो. कधी विचार केला का? बाप सुद्धा मुलाला खांद्यावरती घेऊ शकतो, तो कधी सुद्धा खांद्यावरती कडेवरती बाप सुद्धा घेऊ शकतो, पण बाप मुलाला कधी कडेवरती घेत नाही, नेहमी खांद्यावरती घेतो. तुम्ही सुद्धा बाळाला खांद्यावरती घेऊ शकता, पण तुम्ही कधी खांद्यावरती घेत नाही. याचं कारण आहे, हे निसर्गानं सवय लावलेली आहे, लक्षात ठेवा. म्हणून म्हणतो, आई आणि वडील याच्या प्रेमाची तुलना करणं कधीच शक्य नाही. मी म्हणतो करू सुद्धा नाही, परंतु त्यांच्या दृष्टिकोनामध्ये छोटासा फरक असतो. आईच्या विचारामध्ये आणि वडिलांच्या विचारामध्ये मुलग्याकडे बघण्याचा छोटासा फरक असतो. लक्षात ठेवा, आई मुलाला कडेवरती घेते, बाप घेतो खांद्यावर. बघा, आई घेते कडेवर, बाप घेतो खांद्यावर. याच्या पाठीमागचं कारण काय असावं? आईला वाटतं जे मला दिसतं ते माझ्या लेकराला दिसावं, पण त्या बापाला वाटतं जे मला दिसतं त्याच्यापेक्षा 10 पटीनं पुढचं माझ्या लेकराला दिसावं. लक्षात ठेवा.